नमस्कार. अक्कलकोटस्थ श्री स्वामी समर्थ महाराजांची आद्यबखर. प्रकाशक धार्मिक प्रकाशन संस्था. अभिवाचन Aditi Palimkar. भाग सदोतीस. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्रीमंत रामचंद्रराव घोरपडे अमीरुल उमराव बडोद्यास राहत होते. यांना भाऊसाहेब घोरपडे म्हणतात. यांना नरसिंहाच्या वाडीनजीक दत्तवाडा, बेडग, सप्तसागर वगैरे गावं इंग्रज सरकारातून वंशपरंपरा शे पन्नास वर्षांपासून इनाम मिळालेली आहेत. मोठ्या सयाजीराव महाराजांच्या कन्या श्रीमंत बजूबाई साहेब ह्या भाऊसाहेबांच्या मातोश्री होत. या सरदारास बडोद्यास जहागीर गाव असून मोठी नेमणूक आहे. हे घराणं चांगलं आहे. भाऊसाहेबास कन्या संतान झालं, पुत्र काही होईना. पुष्कळ देवधर्म उपाय सगळं काही करून झालं. नंतर आमचे मधले बंधू वेणी माधव रावजी वैद्य हे श्रीमंत घोरपडे यांचे आश्रित होते. त्यांनी भाऊसाहेबांना विनंती केली की अक्कलकोटाला कारकून पाठवून श्री स्वामींना प्रार्थना करावी. नंतर कारकून पाठवला. त्यांना श्री समर्थांचं पूजन करून प्रार्थना केली. तेव्हा श्रीमुखातून हरिवंश एका म्हणजे मुलगा होईल असे शुभाशीर्वचनामृत निघालेले कारकुनाने बडोद्याला येऊन यजमानांना सांगितलं. त्याप्रमाणे हरिवंश श्रवणाने थोरले कुटुंब सौभाग्यवती गंगूबाई साहेब यांना पुत्ररत्न होऊन महदानंद सर्वत्रांना झाला. सगळ्यांना खूप आनंद झाला. हे पुत्ररत्न श्रीमंत बाबासाहेब घोरपडे अमी उमराव सुमारे वीस बावीस वर्षांचे हयात आहेत. बाबासाहेबांच्या वडील आणि थोरल्या मातोश्री कैलासवासी झालेले आहेत. हे बाबासाहेब विद्याभ्यास करून आपलं काम पाहू लागले आहेत. बडोद्यातील प्रसिद्ध गृहस्थ भाऊसाहेब हे काही कारणानं बडोदा सोडून दक्षिण देशात यात्रा वगैरे करत फिरत होते. हे हुशार, आचारसंपन्न आणि चतुर असून भगवत भजन करत असत आणि भक्तिज्ञानाचे ग्रंथश्रवण करत असत. स्वामी महाराजांची कीर्ती ऐकून भाऊसाहेब अक्कलकोटाला दर्शनाला आले होते. त्यावेळी दत्त दिगंबर स्वामी पटवर्धनांच्या गणपती मंदिराजवळील दगडावर बसलेले होते. तेव्हा भाऊसाहेबांनी श्रीचरणी शुद्धभावे नमन करून डोळ्यास पाणी येऊन म्हणजे प्रेमाश्रुपात होऊन त्यांनी श्रीचरणार्ध झाले म्हणून वस्त्राने पुसून कर जोडून ते उभे राहिले. तेव्हा दया घणयतीवर यांनी कुचके हरभऱ्याचे सात दाणे मोजून भाऊसाहेबांना दिले. नंतर जा खुशाल आपल्या गावी मोठं काम करा, असं म्हणून समर्थांनी त्यांच्या पदरात फलादिक पदार्थ टाकले. सर्व संकटनाशक आशीर्वाद व प्रसाद प्राप्त झाला म्हणून भाऊसाहेबांना निश्चयात्मक अतिशय आनंद झाला. त्यावेळी समर्थांजवळ चोळप्पा मंडळीसहित ब्रह्मनिष्ठ बुवा आणि श्रीपाद भटजी वगैरे होते. भाऊसाहेबांनी पूजाना पूजनादिक वगैरे करून तीन दिवस मोठ्या आनंदात घालवले आणि पुढे थोड्या दिवसात भाऊसाहेब समर्थकृपेने बडोद्याला घरी आले आणि त्यांना मोठं कामही मिळालं. आणि त्यांचा द्वेष करणारे सात कुचके जे मनुष्य होते ते निरुपायी स्तब्ध होऊन राहिले. असा समर्थांच्या आशीर्वादाचा स्वानुभव सज्जन गृहस्थ जे भाऊसाहेब त्यांना आल्यावर ते नित्य श्री स्वामी समर्थांचे स्मरण करत असत. भाऊसाहेब थोडे दिवस झाले आणि कैलासवासी झाले. त्यांना एक पुत्र आहे. एका वेळी अक्कलकोटामध्ये देशमुखांच्या वाड्यात श्री सद्गुरू स्वामी महाराज बसले होते. त्यावेळी समर्थांजवळ बाबा सबनीस, रामदास बुवा, बाबा यादव, गोपाळ भट, सुंदराबाई वगैरे सगळी मंडळी बसलेली होती. सुंदराबाईंजवळ एक मोगलाईतील आपल्या मुलासह ब्राह्मणाची बाई बसली होती. नंतर शिवबाईंनी समर्थांना विनंती केली की या मोगलाईतील गरीब बाईच्या मुलाला मुंजीबंधन झाल्यापासून डोळ्यांनी अगदी दिसत नाहीये, आंधळा झालाय. पूर्वी चांगलं स्वच्छ दिसत होतं, तरी कृपा करून उपाय सांगावा. तेव्हा यतिराज म्हणाले, पाच राक्षस येत आहेत, आमची परीक्षा पाहणार आहेत. परीक्षेच्या वेळी हा मुलगा डोळे उघडेल. इतक्यात डोकीस शालजोड्या बांधलेले वैष्णव ब्राह्मण जेवून पोट फुगलेले मोठ्या थाटानं प्रथम पाच जण दर्शनास आले. नमन वगैरे न करता कर्नाटकी भाषेत व काही संस्कृतात बोलू लागले. त्यावेळी आणखी सात आठ वैष्णव आचार्य येऊन साष्टांग नमस्कार करून महाराजांसन्मुख बसले. तेव्हा यतिराज रागाने आंधळ्या मुलास बोलले की, गणेशा इकडे ये, या काळ्यांच्या मनातील वाक्य उत्तरांसहित त्यांना सांग. नंतर अंध मुलगा चरणी मस्तक ठेवून विनवू लागला, एक अक्षर देखील येत नाही, मी काय सांगू. तदनंतर समर्थांनी आपल्या गळ्यातील माळ त्या अंध मुलाच्या गळ्यात घातली आणि झेंडूचं फूल त्याच्या डोळ्याला लावलं. समर्थांच्या कृपांकर नेत्रास लागताच आंधळा जो मुलगा होता डोळे उघडून वैष्णव आचार्यांच्या समोर उभा राहिला आणि आवेशाने पंचवैष्णवांनी आणलेले वेदमंत्र आणि भगवद्गीतेतील श्लोक तसेच भागवतातील श्लोक म्हणू लागला. हे अत्यद्भुत दत्तात्रय स्वामींचे पारमार्थिक सामर्थ्य पाहून वैष्णव आचार्य अभिमान सोडून मनातील सर्व खुणा पोचताच अनन्य शरण होऊन श्री समर्थ चरणी साष्टांग नमस्कार करते झाले आणि स्तुती करत क्षमादान मागू लागले.
कृपाघन शां यतिराज शांततेने मुख्य आचार्यांना म्हणाले, आम्ही पाहिजे त्या जातीच्या मनुष्याचे अन्न खातो म्हणून निंदा करून आमची परीक्षा पाहिलीत खरी, परंतु तुझ्या आईने बाल्यावस्थेत पुष्कळ मुसलमानांशी व्याभिचार कर्म केले आहेत आणि तुझा जन्म इमामबक्ष मुसलमानापासून झाला आहे, म्हणून तू मोठा भ्रष्ट आहेस. श्रीमुखातील आपले जन्मकथन वैष्णव आचार्यांनी श्रवण करून अत्यंत लज्जित व फजित होऊन ते म्हणू लागले की या अनाथ पतितास पावन करावं व अन्याय माफ करावा. आम्ही या अक्कलकोट गावात सज्जन गृहस्थ पंढरीनाथ पागे यांच्या घरी भोजनास आज गेलो होतो. तेथे एक स्मार्त ब्राह्मण आपली कीर्ती वर्णन करू लागला. त्यावेळी मी उन्मत्तपणाने आपली निंदा फार केली आणि परीक्षा पाहावयास आलो. माझ्यासारखा दुष्ट छलक कोणीच नसेल यात संशय नाही. परंतु पूर्वपुण्याने आपले दर्शनाबरोबर खात्री आणि पश्चाताप झालाय. तरी लीन झालेल्या दिनावर दया अवश्य झाली पाहिजे, कारण आपण दिनोद्धारक समर्थ पूर्ण अवतारी पुरुष आहात हे अनुभवासहित निश्चयात्मक आहे. नंतर दयाळू स्वामीराज कळवळून म्हणाले, गंगा स्नान करून भागवत धर्म आचरण करा. असं तात्काळ अनुग्रह झाल्यावर सर्व वैष्णव प्रेमभावे शुद्धांतकरणात होत्साते नमन करून श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय करत निराभिमानपूर्वक चालते झाले आणि निरंतर स्वामी भक्ती करू लागले. त्याचप्रमाणे अंध मुलावर कृपा होऊन तो डोळस आणि विद्वान झाला. त्याच्या आईला मदाश्चर्य वाटलं आणि ती आनंदाने स्वामीराजांचं पूजन करून आपल्या मुलासह स्वग्रामी गेली. यावेळेस ब्रह्मनिष्ठ वामनबुवा हे समर्थांजवळ एक महिना होते. बडोद्यापासून सुमारे वीस कोस नर्मदा नदी आहे. त्या नदीच्या काठी चांदोद कर्नाळी नावाचं प्रसिद्ध क्षेत्र आहे. तिथून एक कोस जवळ गंगनाथ महादेवाचं स्थान आहे. त्या गंगनाथ स्थानात एक ब्रह्मानंद नावाचे मुख्य ब्रह्मचारी महाराज राहतात. यांच्या दर्शनाला चार महिने झाले मी गेलो होतो, तेव्हा ते तिथे नव्हते. सत्यसंकल्पाचा दाता भगवान. याप्रमाणे शके अठराशे सतरा मार्गशीर्ष वद्य एकादशी गुरुवारी रात्री मी पूजा आरती करत असताना अकस्मात हे ब्रह्मानंद योगी ब्रह्मचारी सदैवाने कृपा करून आले. ते आसनारूढ विराजमान होताच श्री स्वामी महाराजांची तस्वीर पाहून फार आनंदित झाले. चिन्मूर्ती ओळखून जयदत्त अवधूत स्वामी गुरु महाराज गुरु असे आनंदाने बोलत हिंदुस्थानी भाषेत सांगू लागले की सुमारे चाळीस वर्ष झाली श्री गुरु दत्तावतारी अवधूत अक्कलकोट स्वामींचं दर्शन मला झालं. तेव्हा कोणी अति दारिद्र्याने पिडलेला मनुष्य अवधूतांसमोर उभा होता. त्यावर अवधूतांनी करुणायुक्त हुकूम केला की, ओ हड्डी लेके जाओ, हा वो वो हड्डी लेके जाओ. असं ऐकल्यावर तो हडकास कसं शिवावं म्हणून विचारात पडला. पण काय करावं, आज्ञा उल्लंघन करणं अयोग्य असं सर्वथैव जाणून मुकाट्यानं काही हडके पदरात बांधून एका बाजूला ठेवली आणि थोड्या वेळाने उचलू लागला. तो त्याला जड लागलं. उघडून पाहता हाडं नाहीत, बावन्न कशी उत्तम सोनं झालं आहे असं त्याला दिसलं. मग त्या आनंदास काय पुसावं. दीन दयाघण श्री समर्थांनी त्या गरिबावर कृपा करून सुखी केलं हे पाहून सर्वत्रांना हा विलक्षण चमत्कार वाटला. हा वृत्तांत ब्रह्मानंद ब्रह्मचारी सत्पुरुषांनी प्रत्यक्ष पाहिलेला सांगितला. त्या सद्गृहस्थ नाना कप्तानचे चिरंजीव सोमनाथ आणि बाळशास्त्री वगैरे आहेत. हे ब्रह्मचारी ब्रह्मानंद स्वरूप व शुद्ध आहेत. त्यांचं वय सुमारे नव्वद वर्षांच्या जवळ असताना शरीराने चांगले सुदृढ आणि काटक आहेत. या महात्म्या पुरुषाच्या दर्शनास पुष्कळ लोक जातात. त्यांची शुश्रूषा फार चांगली राहते. हे योगी ब्रह्मानंद महाराज मोठे शांत आणि निराभिमानी आहेत. अक्कलकोटस्थ श्री स्वामी समर्थ महाराजांची आद्यबखर भाग सदोतीस समाप्त. क्रमशः धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.